काय निर्णय होणार आपण कुस्तीला सुरुवात होते महेंद्र गजरात स्वागत करा दोन्ही पैलवाच दोन उपमहाराष्ट्र केसरी आज मिरज गावच्या कुस्ती मैदानात आमने सामने आलेले खरोखर मान्य राहुल शेठ पवार मान्य श्री भाऊसाहेब पवार आणि पैलवान वैभवदादा पवार यांचं आज कौतुक केलंच पाहिजे चार महाराष्ट्र केसरी लढतायत या भूमीत नोंद घ्याय ए डीजे वाले डीजे वाले, वाले काय होते है? मामा तुला थांब ना जरा शांतता आणि सप्तता सगळ्यांचं लक्ष कुस्तीकडे लागलेला गोदड महाराज केसरी किताबाचे मानकरी माझी सभापती आणि कोरेगावचे सरपंच बापू शेळके पंच म्हणून लावलेले आहेत सोबत अहिल्यानगर जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची किताब देणारे गुलाब बर्डे असतात राहुरी वजन होतं एकशे पंचवीस किलो बरोबर ना गुलाब बर्डे असतात एकशे वीस ते एकशे पंचवीस किलो वजन होत आणि महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर ना एवढं वजन असताना उलटी उडी मारली होती गुलाबर्डी वाजता मग काय पाया ताकद असेल हो आता जमल का उलटी उडी मारायला सोपं नाही उलटी उडी मारली होती आणि उलटी उडी मारायची असे जुने जाणते सांगता गुलाबर्डीवसा वैभव साबळे यांच्याकडून या कुस्तीला शंभर रुपयाचा बक्षीस विजय होणाऱ्या पैलवांसाठी इथं आलेला छत्रपती केसरीची गदा विजय होणाऱ्या पैलवानला दिली जाणारा या छत्रपती केसरी किताबाच्या गदेचा मानकरी कोण होणार गदा कोणाच्या खांद्यावरती विराजमान होणार पाहूया आता लाईव्ह प्रेक्षेपण चाललेला आता तुम्ही सांगा मी किती वेळा सांगितलं किती वेळा सांगितलं असले यांच्या युट्यूब चॅनलला लाईव्ह चाललेला आहे कुस्ती सम्राट तेजस माळवी संतोष आबा सवाने यांच्या युट्यूब चॅनलला लाईव्ह चाललेला आहे अयुब भाई शेख यांच्या युट्यूब चॅनलला लाईव्ह चाललेला आहे हे मैदा आणि आपली कुस्ती युट्यूब चॅनल एकदा बघा जुन्या कुस्त्या बघा त्या चॅनलला अग असलम काजी नितीन खुर्द सचिन खुर्द चंद्रार पाटील तात्या पडवळ अशा अनेक अतुल भाऊ पाटील राहुल आवारे कृष्णा फिरंगे यासारख्या अनेक बत्तबार बलवाच्या कुस्त्या पाहायला मिळतील मग त्या महाराष्ट्र केसरीच्या असतील किंवा मग मैदानी कुस्त्या असतील संग्राम पोळच्या कुस्त्या टाकलेले आहेत दोन विकी जाधवची कुस्ती लवकर पाहायला मिळेल इंदापूरच्या अधिवेशनमधल्या तुम्हाला कुस्त्या पाहायला मिळतील त्याच्यावरती आयसा अहम्मदची कुस्ती मागल्या आठवड्यात टाकलेली बघा बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल जुन काय आहे जुन ते सोन आणि दोन उपमहाराष्ट्र केसरी लढतायत अंदाज घेण्याचं काम चाललेला ओ, हो हो आत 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 करा विनयशील नम्र पैलवान दोन्ही सुद्धा अतिशय शांत पैलवान दोनी सुद्धा कधीही स्पर्धेत गडबड करणार नाही शांत डोक्यानं समोरच्या ऑपरेशन करणार गडबड करणार नाही कोथरूडच्या अधिवेशनमध्ये पराक्रम केला महेंद्र गायकवाड आणि सातारच्या अधिवेशनमध्ये पराक्रम केला प्रकाश बनकर पैलवान दोन्ही पैलवान सोलापूर जिल्ह्यातले एक माशिरस तालुक्यातला पैलवान मेडा जवळचा प्रकाश बनकर महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर आज आपल्यात नाही एक मागच्या काही वर्षांपूर्वी तानाजी बनकर असतात आपल्यातून निघून गेले गोकुळ सलमी जे पैलवा अतिशय लढाऊ त्या कैलास तानाजी बनकरचा तो पुतण्या पटाची पकड घेण्याचा प्रयत्न हात चालताय दोघाचे दोघाचे फिरतरा समोर गर्दी करू दादा फिरतरा वैभवदा फिरतरा फिरतरा आणि महेंद्र गायकवाड हा पंढरपूर जवळचा पैलवान आहे शिरशी गावचा सिकंदर शेख चला लवकर रवी कुमार हरियाणा चेरे पैलवान जल्दी जल्दी आहे पैलवान एक गंगा वेसालमीरचा पैलवान समोरचा प्रकाश बनकर विश्वासदा हरगोले वास्तार पट्टा आणि महेंद्र गायकवाड हा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला अर्जुनवीर पुरस्कार ते मानकरी इंटरनॅशनल पैलावान काका पवा, था पवार आणि शिवछत्रपती पुरस्कार ते मानकरी गोविंददा पवारचा पट्टा अशी एक तुल्यभा लढत चालू आहे मिरज गावच्या ऐतिहासिक कुस्ती मैदाना एक महिन्यांपूर्वी कुस्ती जोडलेली म्हणून जमलेला एक आठ दहा दिवसापूर्वी जोडायला गेले असते तर ते शक्य नव्हतं कारण सिझन चालू झालेला तसं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा सव्वीस ते तीस मागाशी मी पुकारलेला आहे मार्चला कर्जतला होणार आहे सगळ्यांनी या स्पर्धा पाहायला बघूया कर्जतच्या भूमीत कोण गदा मिळवतय कोणाच्या खांद्यावरती गदा, गदा विराजमान होते कोणत्या जिल्ह्याला गदा जाते कारण सगळेच पहिल्यांदा लढणार आहेत सगळे शबास मामापून बोजा झेपीत का अंदाज घ्यावा अंगावती पडली तर चपाती व्हायची बरगड्या मोडायच्या पिपाणी वाजायची सोपं नाही एकशे वीस किलो एकशे वीस किलो दोन क्विंटलच्या वरती बोजा झाला महेंद्र कुस्ती करा प्रकाशी कुस्ती करा पुकारलेला पुकार, पुकार। सिकंदर चला कुमार हरियाणा चले जल्दी तीन तीन चार ओ, चार वेळा तुम्हाला पुकार दिलेला आहे लवकरात लवकर या ओके कुस्ती निकालीच होणार निकालीच करावी लागणार दोघाला आर पार कुस्ती करावी लागणार कुस्ती आर पार क्रेडी पडेगी पैलवाची कुस्ती छुट्टी की नाही बरोबर कुस्ती सुटना कुस्ती आर पारच करावी लागेल आज दोन उपमहा एकमेकांचे आमने सामने ठाकलेले दोन मानवरूपी सिंह आणि वाघ एकमेकांचे आमने सामने ठाकलेले महेंद्र गायकवाड या महाराष्ट्राचे खोत करू पैलवान अजून सुद्धा चार दोन वर्ष कोणालाही हलवू शकत नाही असं एक तुफानी पैलवान त्याच्या भागाला मंगळवेड्याला फार मोठी कुस्तीची परंपरा मंगळवेड्याचे दामू पैलवान एकोणीसशे पंचाहत्तर शहात्तरचा काळ सांगतोय मी मंगळवेड्याचे दामू पैलवान आणि त्याचा मंगळवेड्याच्या शेजारी शिर्षी नावाचं छोट जगाव तिथला हा महेंद्र गायकवाड पुळोज गाव बालार पिक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे उपमहा केसरी छोटे रावसाहेब नाना मगर बबन काका कुठं आहे एकोणीसशे अठ्या अधिवेशन झालं आणि तिथं छोटे राव साहेब मग विरुद्ध पुळचे एक अशी कुस्ती फायनल आली आणि तिथं छोटे रावसाहेब मगर न ती महाट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली सोलापूर जिल्ह्याला बरोबर कहो अठ्ठ्याऐंशी ची सोलापूर जिल्ह्याला गदा दिली या मंगळवेळेच्या शेजारी फार मोठे कुस्तीची परंपरा मोठा इतिहास ऐतिहासिक गाव तिथं सिपी अफसर शेख महान म्हणलं त्यावेळेला आणि या प्रकाश बनकरच्या घरात पहिल्यापासून कुस्ती एकोणीसशे सत्याऐंशी एकोणीसशे सत्याऐंशी ला अधिवेशन झालं आणि ते अधिवेशन गाजवलं तानाजी बनकरनं गुलाब बर्डे बसतात येत साक्ष जिवंत उदाहरण आहे एकोणीसशे शहाऐंशी ची स्पर्धा झाली एकोणीशे सत्याऐंशी ची महाट के श्री तानाजी बनकर त्यांची पुत्ने विशाल बनकर उर्फ प्रकाश बनकर एकोणीसशे शहाऐंशी ला गुलाबर्डी वस्था झाली आणि त्याच्यानंतर ना शहनशील सत्याऐंशीला झाले तानाजी बनकर या प्रकाश बनकरचे चुलते जरा मैदान तापलं पाहिजे मैदान पेटलं पाहिजे बजरंग बलीचा घोष तरी एकदा झालाच पाहिजे हात वरती करा हात वरती करा हात वरते हात वरती नाही केले पुढच्या जन्मी हात मिळणार नाही हात वर तिरा नाहीतर पुन्हा कोरोना माघार येणार बोला बजरंग बली की बोला बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की भारत मता की अवगाचे रंग एक झाला आणि रंगी रंगला सिरंगा मैदान आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे यशस्वी वाट चालीकडे बैदा झुकलेला आहे हो सिकंदर शेख आत या रवी कुमार आपली लगेच कुस्ती जागते अप झालं असेल तर लगेच आत या वेळ लावूच नका हो, हो हो ते हा ती वस्तू जरा बाजूला ठेवा गदा जरा बाजूला घ्यावा महेंद्र त्या गदीने अनेकांचे कार्यक्रम केलेले फार महत्वाची गोष्ट आहे फार मोठी गोष्ट आहे गदा त्या गदीसाठी बघितले तुम्ही काय काय व्हायला लागले आणि याच गधीने मध्ये पराक्रम केला होता महाभारतात पराक्रम केला होता भीमाची गदा हनुमंताची गदा शिवरानचं वीरांचं हे शस्त्र आहे खतरनाक शस्त्र असतं बाजूला ठेव जरा आणि पुन्हा कुस्ती समोरासमोर दोन वाघ शिवा समोर समोर बिडलेलेत ए बच्चे ए छवा की टाळ्या करकी टाळ्या करकी टाळ्या

एक मिनिट वाले बापू जरा थांबा जरा आता था। वैभव दा वैभव दादा निर्णय दिलेला पोकळ पंचानीवरती शबा पहिवान महेंद्र गायकवाड गिश्यावरती महेंद्र गायकवाड कुस्ती करून विजयी झालेला आहे आणि त्याला मानाचा फिटा बांधून सन्मान होतोय पाहुणे आतमध्ये येत आहे पोकळ वरती पोकळ हिस्सा लावला तिथं पोकळ गिशावरती मारलं आणि महेंद्र गायकवाड संपलेल्या कुस्तीमध्ये गिशावरती विजय झालेला आहे साई सृष्टी उद्योग समाजे सर्व उद्योजक अतुल oh, oh, yeah, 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 राजे जाधव आपण माहीतनात या अतुल राजे जाधव आता या हिंदुस्थानातील एक स्टार पिलवान सिकंदर शेख भारतात सगळ्यात मोठी क्रेज असलेला पैलवान सिकंदर शेख भारतातला सेलिब्रिटी पैलवान सिकंदर शेख आखाड्यावर येतोय एका हमालाच्या घरातलं पोरग भारतात कुणालाच ठेवलं नाही मोहोळचा पैलवान सोलापूर जिल्ह्यातला येतोय येतो येतो सिकंदर ये ये चला लवकर येतो येतो सत्कार, सत्कार। ओ oh! गया शिकंदर से एक मैदान में आ गया कराटाड़िया कराटाड़िया भारतातला स्टार पैलवान सिकंदर सिंग आखाड्यावरती आलेला आहे मुकाबला आहे महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा चा मुकाबलाय आशियाई सुवर्ण पदक विजेता पैलवान रवी कुमार हरियाणा रवी कुमार जल्दी कि जे आप अंदर आईये सिकंदर सिंग आकाड्यावरती आलेले बोला शिवजयंती उत्सव